नमस्कार. आज वैशाख शुक्ल द्वितीया, शके 1939, अक्षय तृतीया. सादर करत आहोत thanevarta. ठळक घडामोडी. विशिष्ट मुदतीत कर भरणाऱ्या करदात्यांना महापालिकेची दुप्पट सवलत. अतिमागास तालुक्यात जीवनमान उंचावणाऱ्या योजनांची अंमलबजावणी करण्याचे मानव विकास आयुक्तांचे निर्देश. आणि रामदास खरात, स्नेहल पवार आणि गौरांग आमरेंना जिल्हा क्रीडा पुरस्कार जाहीर. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे महापालिकेनं मालमत्ता कर वसुलीचे उद्दिष्ट गाठण्यासाठी यंदा युद्धपातळीवर बिले बनवून विशिष्ट मुदतीत कर भरणाऱ्या करदात्यांना दुप्पट सवलत देण्याचे जाहीर केले.
त्यानुसार सन 2017-18चा मालमत्ता कर थकबाकीसह चालू वर्षाची रक्कम निर्धारित कालावधीत अदा केल्यास पुढील 6 माईवर कमाल 10% ते किमान 2% सूट दिली जाणार आहे. याशिवाय 10ही प्रभाग समितीची बिलं पालिकेच्या वेबसाईटवर उपलब्ध केली असून ऑनलाईन पद्धतीने देखील कर भरता येणार आहे, अशी माहिती पालिकेच्या कर विभागातून देण्यात आली. ठाणे महापालिका क्षेत्रात 4,38,000 वाणिज्य आणि घरगुती मालमत्ता धारक आहेत. यंदा 480 कोटीचं मालमत्ता कर वसुलीचं उद्दिष्ट ठेवलं आहे. पूर्वी कराची देयकं बनवण्यास जून उजाडत असे, मात्र यंदा पहिल्यांदाच कर विभागाने जलदगतीने कराची देयकं पाठवून एप्रिलमध्येच वसुलीसाठी प्रयत्न सुरू केले आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची बिलं यंदा पोस्टांनी न पाठवता पालिका कर्मचाऱ्यांद्वारे घरपोच बिलं पाठवण्यास सुरुवात केली असून पालिकेच्या वेबसाईटवर देखील बिलं उपलब्ध केली आहेत. तर वसुलीसाठी ऑनलाईन ई सुविधा कर भरण्याची सोय असून पालिकेच्या 10 प्रभागात 20 कर संकलन केंद्र सुरू केली आहेत.
वसुलीचं उद्दिष्ट गाठण्यासाठी निर्धारित काळात बिल भरण्यासाठी पूर्वी 5% सूट दिली जात असे, ती आता 10% केली आहे. त्यानुसार 31 मेपर्यंत कर भरणा केल्यास दुसऱ्या सहामाहीच्या करात 10% सूट, 1 जून ते 30 जूनपर्यंत भरणा केल्यास 4% सूट, 1 जुलै ते 30 जुलैपर्यंत भरणा केल्यास 3% आणि 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्टपर्यंत 2% सूट दिली जाणार आहे. याखेरीज करभरणा उशिरा केल्यास 2% दंड आकारण्यात येणार आहे, अशी माहिती कर उपायुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी दिली. ठाणे महापालिकेत भांडवली मूल्यावर आधारित प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर 2016-17 या आर्थिक वर्षापासून रेटेबल व्हॅल्यूनुसार कर आकारणी सुरू केल्याने घोडबंदर पट्ट्यातील 2016 नंतर वापर परवाना घेतलेल्या नव्या सदनिका धारकांना 4 पट मालमत्ता कर आला आहे. हे प्रमाण एकूण मालमत्तांच्या तुलनेत अत्यल्प असून त्यावर प्रशासनाकडून पुनर्विचार सुरू असल्याचं सांगण्यात आलं.
मुंबई महापालिकेनं गॅस पाईपलाईन टाकण्याचं बंद केलेलं काम खासदार राजन विचारे यांच्या हस्तक्षेपामुळे पुन्हा सुरू होऊ शकलं.
महानगर गॅसने पूर्व द्रुतगती महामार्गावरील वर्दळीच्या ठिकाणी रस्ता न खोदता HDD मशीनच्या सहाय्याने पाईपलाईन टाकत असताना मुंबई महानगरपालिकेला पाणी सप्लाय करणारी भातसाची 3 मीटर डायमीटर असणारी पाण्याची लाईन असल्याने मुंबई महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी हे काम बंद केलं होतं. हे कळताच खासदार राजन विचारे यांनी घटनास्थळी भेट देऊन हायवे मार्गावरील सार्वजनिक बांधकाम विभागाचे आणि मुंबई महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांच्याशी चर्चा करून त्यांना घटनास्थळी बोलावून घेतलं आणि त्यांनी तातडीने पाईपलाईन लोकेटर मशीनच्या साहाय्याने पाईपलाईनचं ठिकाण निश्चित करून यातील अडथळा दूर केला आणि या मार्गाचं काम पुन्हा सुरू केलं.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
शहापूर आणि मुरबाड या तुलनेनं अतिमागास तालुक्यात जीवनमान उंचावणाऱ्या योजनांची अंमलबजावणी करण्याचे निर्देश मानव विकास आयुक्त भास्कर मुंढे यांनी दिले.
जिल्हाधिकारी कार्यालयात मानव विकास कार्यक्रमाच्या विविध योजनांचा आढावा घेताना ते बोलत होते. बैठकीच्या सुरुवातीला जिल्हा नियोजन अधिकारी अमोल खंडारे यांनी जिल्ह्यात मानव विकास कार्यक्रमाअंतर्गत मुरबाड आणि शहापूर या दोन तालुक्यांसाठी राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांबद्दल तसंच गौण वनोपजसाठी एक वेळचं अर्थसहाय्य, नाविन्यपूर्ण योजना, मुलींना सायकल वाटप अशा योजनांबद्दल सादरीकरण केलं. भास्कर मुंडे यांनी यावेळी सांगितलं की मानव विकास निर्देशांक मोजण्यासाठी प्रथम शिक्षण, आरोग्य आणि उत्पन्न या तीन बाबी विचारात घेण्यात येतात. महाराष्ट्रातील मानव विकास निर्देशांक कमी असलेल्या अतिमागास अशा 125 तालुक्यांमध्ये मानव विकास कार्यक्रम 2011 पासून राबवण्यात येत असून त्यासाठी शासनाने 2017-18साठी 300 कोटींचा निधी मंजूर केला आहे. या बैठकीनंतर त्यांनी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून चालवण्यात येत असलेल्या जिल्हा कौशल्य विकास केंद्रास भेट देऊन तेथील विद्यार्थ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधला. आताचं युग हे नोकरीचं नसून स्वतःच्या पायावर उभं राहून व्यवसाय करण्याचं आहे, तेव्हा आपण कौशल्य विकास केंद्राचा अधिकाधिक फायदा घेऊन स्वयंस्फूर्तीने स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याबाबत उपस्थित विद्यार्थ्यांना आवाहन केलं.
ठाणे जिल्हा क्रीडा पुरस्कारांची नावं जाहीर करण्यात आली आहेत. जिल्हा क्रीडा पुरस्कार निवड समितीची बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या समितीनं जिल्हा पुरस्कारांची निवड केली आहे. पॉवरलिफ्टिंग खेळासाठी गुणवंत क्रीडा मार्गदर्शक म्हणून 2016चा जिल्हा क्रीडा पुरस्कार रामदास खरात यांना, तलवारबाजीसाठी महिला खेळाडू स्नेहल पवार यांना आणि मैदानी खेळाकरता गौरांग आमरे यांची जिल्हा क्रीडा पुरस्कारासाठी निवड झाली आहे. 1 मेला महाराष्ट्र दिनी होणाऱ्या या मुख्य शासकीय कार्यक्रमात हे पुरस्कार पालकमंत्र्यांच्या हस्ते प्रदान केले जाणार आहेत. आता पैठणी घेण्यासाठी ठाण्यातील महिला वर्गाला कुठेही बाहेर जाण्याची गरज नाही, कारण ठाण्यात येवल्यातील प्रख्यात सर्वांगी पैठणीचं आगमन झालंय. 5 वेळा राष्ट्रीय पुरस्कारानं गौरवलेल्या येवल्यातील सर्वांगी पैठणीच्या ठाण्यातील दालनाचं मुख्यमंत्र्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झालं. गेली 150 वर्ष येवल्यातील भांडगे परिवारानं पारंपरिक पैठणीचं जतन केलं आहे.
गेल्या 3 वर्षापासून त्यांनी सर्वांगी सारीज हा स्वतंत्र ब्रँड निर्माण केलाय. पैठणी घेण्यासाठी महिलांना येवल्यापर्यंत जावं लागत होतं, मात्र आता राममारुती रस्त्यावरील सर्वांगीच्या दालनात पारंपरिक पैठणीबरोबरच सर्वांगी सिल्क साड्या, ड्रेस मटेरियल्स उपलब्ध करून देण्यात आले आहे. आज अक्षय तृतीया म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक. वेदात म्हटल्याप्रमाणे हिंदू धर्मातील अत्यंत उत्तम दिवस. त्यामुळं एखादं शुभकार्य किंवा महत्त्वाची खरेदी या दिवसाचं औचित्य साधून केली की त्या गोष्टीत भरभराट होते असं मानलं जातं. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी शास्त्रापुरतं का होईना सोनं खरेदी करण्याची प्रथा आहे. अक्षय तृतीयेच्या निमित्तानं सोनं खरेदीसाठी ग्राहकांची झुंबड उडते. अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधून अनेक नवीन उपक्रमही सुरू केले जातात. आज अशा अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या वर्षीच्या तुलनेत सोन्या चांदीचे दर घसरले असल्यानं अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधून सोने खरेदीसाठी झुंबड उडाली होती. काही पेढ्यांनी सोन्याची वळी आणि नाण्यांसाठी स्वतंत्र व्यवस्था केली होती.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या मला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. विशिष्ट मुदतीत कर भरणाऱ्या करदात्यांना महापालिकेची दुप्पट सवलत. अतिमागास तालुक्यात जीवनमान उंचावणाऱ्या योजनांची अंमलबजावणी करण्याचे मानव विकास आयुक्तांचे निर्देश. आणि रामदास खरात, स्नेहल पवार आणि गौरांग आमरेंना जिल्हा क्रीडा पुरस्कार जाहीर. या होत्या thanevarta. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.in या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.